अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्व मंगले मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आपला नवरात्र येत आहे आता. आपली जी नवरात्र आहे देवी आईची, दुर्गा आईची नवरात्र येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. कुलदेवीची, कुलस्वामिनीची सेवा करायची. ज्यांना कुणाला दुर्गा सप्तशती हा ग्रंथाचा पाठ करायला, पारायण करायला जमत नाही त्यांनी कोणत्या ग्रंथाचं किंवा कोणतं स्तोत्र असं आहे की ते आपण पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. आणि ते स्तोत्र म्हणजे सिध्द कुंजिका स्तोत्र. सिध्द कुंजिका स्तोत्र हे आपण संकल्पयुक्त त्याचे पारायण करू शकतो किंवा अनुष्ठान करू शकतो. म्हणजेच कसं की आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता वेळेअभावी बऱ्याच लोकांना शक्य होत नाही, ऑफिस आहे, लहान मुलं आहेत, नाही शक्य होत, एवढा वेळ आम्ही बसू शकत नाही. तर तुम्हाला सांगेल संकल्पयुक्त नक्कीच सिध्द कुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं पठण करा. जे देवी तत्व असतं, जे दुर्गा देवीचं देवी तत्व असतं ते जागृत स्वरूपात असतं आणि म्हणून आपल्याला या 9 दिवसांमध्ये सेवा करायची असते. तर आपल्याला संकल्पयुक्त सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे जे स्तोत्र आहे हे महादेवांनी माता पार्वतीला सांगितलेलं होतं, त्याची महती सांगितलेली होती आणि माता पार्वतीने देखील सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलेलं आहे. म्हणूनच तुम्हाला सांगेल, आपल्या आयुष्यामध्ये जर अडचणी असतील, पैसा किंवा कुठल्याही बाबतीत असू द्या, त्या अडचणी असतील, लग्नाविषयी अडचणी असतील, नोकरीविषयी असतील, कामधंदा चालत नाही, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर त्यासाठी तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायला, पाठ करायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं आपण संकल्पयुक्त अनुष्ठान किंवा मग आपण पाठ आपल्या घरात करू शकतो. आता त्याला नियम अटी काही असतात का किंवा आपण उपवासच करावा का? ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती पाठ करायला उपवासच असावा किंवा घटच बसलेले असावे असा काही नियम नसतो. त्या प्रकारेच सिद्ध कुंजिका स्तोत्राचा आपण जेव्हा पाठ किंवा आपल्या घरात अनुष्ठान करत असतो तेव्हा असा काही नियम नाही की आपल्या घरात आपल्या घट असावेत किंवा मग आपल्या घरात आपण वेगळा पाठ मांडावा किंवा वेगळे पूजा मांडणी मांडावी, असा कुठलाही नियम सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या अनुष्ठानाला नाही. अगदी तुम्ही देवघरासमोर बसून आपण ते पठण करू शकतो. ग्रंथ म्हणजे आपला नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र दिलेलं आहे. अगदी तुम्हाला एक वेळा पठण करायला 3 मिनिटं लागतात, 3-3.5 मिनिटांपर्यंत एक वेळा पठण होऊन जातं. आपला अखंड दीप आपण प्रज्वलित करणार आहोत देवघरामध्ये आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की जेव्हा पण आपण पूजा करायला बसत असतो, म्हणजे आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं आपण जेव्हा अनुष्ठान किंवा वाचन करायला बसू तेव्हा तुम्हाला मात्र तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, हे लक्षात ठेवा. कारण देवी आईची सेवा जी करत असतो तेव्हा तुपाचा दिवा नक्कीच प्रज्वलित करा. ती कुठलीही सेवा असू द्यात मग, पण या सेवेला देखील तुम्ही करा असं सांगेल. आता याला नियम काय असतात, तर नियम सगळ्यात महत्वाचा म्हणजे ब्रह्मचर्य पाळणे. आपल्या घरात ब्रह्मचर्य पाळली गेली पाहिजे. म्हणजे आपणच नाही तर आपल्या घरात जर जॉईंट फॅमिली असेल तर त्यांनी देखील म्हणजे हा नियम पाळावा असं मी तुम्हाला सांगेल. तसंच तुम्हाला सांगेल की मांसाहार टाळावा. आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी आपण घ्यायची. तुम्ही जर उपवास करत असणार तर काही हरकत नाही, मग तर कांदा लसूण ह्या गोष्टीचा प्रश्न येतच नाही. पण तुमचा उपवास नसेल तर तुम्हाला सांगेल सात्विक अन्न ग्रहण करायचा प्रयत्न करा. कांदा लसूण जर नाही खाल्लं तर अतिउत्तम, तुमची सेवा लवकर फलित जाईल. तर टाळायचा नक्कीच प्रयत्न करा, खाऊच नका असं मी सांगेल जर तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करत असणार तर. त्यानंतर तुम्हाला पुढचं सांगेल, तुमच्या घरातील खात असतील तर खाऊ द्या कांदा लसूण, काही हरकत नाही, त्यांना अडथळा नको, तुमच्या सेवेमुळे त्यांना अडथळा नको असं मी सांगेल. पण आपण जो सेवा करतो त्यांनी हे नियम पाळायला पाहिजे. काळं वस्त्र परिधान करू नका. तुमचं सांगेल जो वेळ असतो रोजचा अनुष्ठानाचा किंवा आपण बसत असतो सेवा करायला, तो वेळ जर एक ठेवला तर अतिउत्तम. वेळ म्हणजे तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी हे बेस्ट वेळ असतात. सकाळी जेवणाच्या आधी, 12च्या आधी, फराळच्या आधी आणि संध्याकाळचा जो कालावधी असतो 4 नंतर 5 नंतरचा, तो हा तुम्ही निवडू शकतात, म्हणजे अतिउत्तम. तुम्हाला शक्य नसेल, लहान मुलं असतील, दुपारी झोपल्यानंतर तुम्ही करत असणार अनुष्ठान तरी देखील चालेल. आई नक्कीच समजून घेत असतात कुलस्वामिनी आपल्या, त्यामुळे काही म्हणजे हरकत नाही. पण हा, जर तुम्हाला वेळ जर विचारलं मला तर सकाळी आणि संध्याकाळी बेस्ट असतो, तुम्ही करू शकतात. वेळ एक ठेवली तर अतिउत्तम, एक ठेवायचा प्रयत्न करा. वस्त्र जसं मी तुम्हाला सांगितलं की काळं वस्त्र परिधान करू नका. केस कधी पण म्हणजे असे व्यवस्थित बांधलेले असावे, मोकळे केस ठेवू नका जेव्हा पण आपण वाचन करत असतो तेव्हा. आणि तुम्हाला सांगेल आता सेवा कशी करावी किंवा काय सेवा अशी असते सिद्ध कुंजिका स्तोत्राची. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपलं नाव, गोत्र आपलं पूर्ण घ्यायचं आहे आणि नाव पूर्ण घ्यायचं आहे, गोत्राचं नाव घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल तुम्ही जर काही कामासाठी हे अनुष्ठान किंवा ही सेवा करत असणार ते सांगायचं आहे. देवी आईला तुम्ही किती वेळा रोज दररोज 1 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, 51 वेळा, 108 वेळा या पद्धतीने तुम्ही पठण करू शकतात सिद्ध कुंजिका स्तोत्र. एक वेळा पठण करायला तुम्हाला 3 मिनिटं लागतील जवळजवळ असं मी सांगेल. प्रत्येकाच्या स्पीडवर आहे वाचनाच्या, त्यामुळे सांगेल तुम्हाला मला 3-3.5 मिनिटात होतं एक वेळा.
तर तुमचं जर काम असेल अडलेलं, संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकतात ही, तर तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51, 108 या प्रकारे दररोज तुम्ही करू शकतात. अगदी एक वेळा जरी तुम्ही केलं तरी देखील चालेल, 7 वेळा जरी वाचन केलं तरी चालेल. फक्त संकल्पामध्ये तुम्हाला जर काही कामासाठी करत असणार तर संख्या मात्र तुम्हाला बोलावी लागेल आणि 9 दिवसांमध्ये ह्या नवरात्रीमध्ये मी करत आहे असं तुम्हाला सांगावं लागेल. मासिक धर्म वगैरे असेल त्याची काळजी तुम्हाला घ्यावं लागेल. तुमचं म्हणजे तारीख बघून तुम्ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि समजा तुम्हाला असं काही नाही की मला संकल्पामध्ये की मला काही काम नाही किंवा कशासाठी नाही, मला फक्त सेवा म्हणून देवी आईची करायची आहे की आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ जमत नाही करायला म्हणून ही सेवा करायची आहे, तरी देखील तुम्ही करू शकतात. त्यासाठी तुम्ही संख्या मात्र संकल्पामध्ये बोलू नका, यथाशक्ती सांगायचं आहे. आईला नक्कीच बोला, कुलस्वामिनी आईला सांगायचं की मी यथाशक्ती तुमची सेवा करणार आहेत अगदी. तर तुम्ही एक वेळा, 7 वेळा, तुम्हाला जमलं एका दिवसाला 9 वेळा, 9 वेळा सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. एका दिवसाला 9 वेळा, दुसऱ्या दिवशी 9 वेळा, तिसऱ्या दिवशी 9 वेळा, या प्रकारे तुम्ही पठण करू शकतात. या प्रकारे देखील तुम्हाला सेवा करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल तुम्ही संकल्प करा, संकल्पयुक्त सेवा केल्याने आपली सेवा ही पूर्णत्वाला जात असते. म्हणून 9 रात्रीमध्ये असा शब्द वापरायचा आहे आपण, जेवढी नवरात्र चालणार आहे त्या कालावधीमध्ये करायचं आहे. जर तुम्हाला विटळ, सुताक किंवा ह्या गोष्टी असतील, मासिक धर्म असेल तर तुम्ही करू म्हणजे त्या दिवसात करू नका, किंवा आलंच तर मग तुम्ही सेवा करू शकत नाही नवरात्रीमध्ये, तुमची सेवा थांबून जाईल तिथे, हा एक नियम असेल. तर या प्रकारे तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण किंवा अनुष्ठान या प्रकारे करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, जर 9 दिवस तुम्हाला जमलंच नाही, शक्यच नाही झालं, तर शेवटचे 2 दिवस म्हणजेच अष्टमी आणि नवमी हे 2 दिवस जे असतात ते कुलदेवी किंवा दुर्गा माता जी असते ती जागृत स्वरूपात असते. म्हणून तुम्हाला आग्रह करून सांगेल की या 2 दिवसांमध्ये तरी तुम्ही 9-9 वेळा जरी पठण केलं तरी देखील त्याचा लाभ अति प्रमाणात मिळेल, तुम्हाला खूप लाभ बघायला मिळतील. म्हणून तुम्ही अष्टमी किंवा नवमी तिथीला देखील जे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे त्याचं पठण तुम्ही करू शकतात. अगदी तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही सेवा करू शकतात. फक्त एवढं सांगेल, संध्याकाळी किंवा सकाळचा टायमिंग ठेवा, नियम व्यवस्थित पाळा, परान्न आपण घ्यायचं नाही. आणि तुम्ही बोलाल की परान्न घ्यायचं नाही म्हणजे बाहेरचं वगैरे जेवण, तर अजिबात नाही. जसे दुसऱ्या सेवांना संकल्पयुक्त जेव्हा सेवा करत असतो तर हा नियम नक्कीच पाळा, कारण बरेचसे दोष जे असतात आपल्या सेवेचे, कारण आपण काय करतो बऱ्याच वेळा काय होतं की आपण सेवा करतो आणि आपल्याला फळ मिळत नाही असं तुम्हाला जाणवत असतं, तर तो म्हणजेच आपण जी सेवा करत असतो त्याला दोष लागत असतात, ते म्हणजे अन्नापासून. तर हा टाळायचा प्रयत्न करा. जर काही महत्वाचं कामच असलं समजा, तर तुम्ही गायत्री मंत्र 3 वेळा म्हणू शकतात. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई दुर्गा सप्तशती पाठ असू द्या संकल्पयुक्त, किंवा मग सिद्ध कुंजिका स्तोत्र असू द्या, कुठलाही सेवा असू द्यात नवरात्रीमध्ये, तर एखाद्या महिला कशा बघा अष्टमीला किंवा सप्तमी, अष्टमी, नवमीला जेवण सांगत असतात, सुवासनी जेवण बोलवतात, बरोबर? सुवासनी जेवू घालत असतात फराळचं किंवा जेवणाचं. तर मग तिथे जायचं नाही का? तर तुम्हाला सांगेल, तर देवीचा प्रसाद म्हणून असतो, तर तो परान्नमध्ये येतो का? तर ते चालेल, तुम्हाला ग्रहण करायला काही हरकत नाही. जो देवी आईचा प्रसाद म्हणून जर तुम्हाला जेवणासाठी बोलवलेलं आहे तर नक्कीच तुम्ही जाऊ शकतात, तो प्रसाद ग्रहण करू शकतात. गायत्री मंत्र मनातल्या मनात 3 वेळा म्हणावा आणि आपण प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर या प्रकारे करू शकतो. आपण ही सेवा करत असताना सकाळ संध्याकाळ आरती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करा. जो प्रसाद असेल आपल्या घरात तो आपण जे जेवण करणार आहोत तो दाखवायचा प्रयत्न करा. फलार असेल फलार दाखवू शकतात. आणि 9 दिवसाचे 9 प्रसाद कोणते ते तुम्हाला मी सांगितलेलेच आहेत सकाळच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तशा पद्धतीने देखील तुम्ही फळ किंवा कुठलाही प्रसाद देवी आईला चढवू शकतात. तर ही होती छोटीशी माहिती, पण अगदी खूप प्रभावी अशी सेवा आहे सिद्धकुंजिका स्तोत्राची. संकल्पयुक्त तुम्ही नक्कीच करा, तुमच्या आयुष्यात बदल नक्कीच घडून येतील. कुलस्वामीचा कृपा आशीर्वाद नक्कीच तुमच्यावर राहील. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामी देवीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.